स्वागत आहे मित्रांनो आपल्या Jagdamba Kushan वर्कशॉपमध्ये. तर आपलं वर्कशॉप जे आहे ते राशीन येत आहे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आपण रोज वेगवेगळ्या गाड्यांचे कुशन केलेले व्हिडिओ टाकत असतो. त्यातच आज बोलेरो मॅक्स पिकअप जे वन पॉईंट सेवन सुरुवात करूया आपण दरवाजापासून. तर अशा प्रकारे पडदे टाकलेले असतात दरवाजाला, कुशन देखील केलेलं असतं, ज्याला लाईटिंग वगैरे जशा प्रकारे सगळं काही सपोर्ट दिला जातो. इथं वरच्या बाजूला अशा प्रकारचा डॅशबोर्डवर कपडा टाकून दिला जातो, ज्याच्यावर तुम्ही नंतर मंदिर बसवू शकता. ग्रासपेक्षा थोडासा नवीन हटके आहे. ह्याचं ह्याचं सध्या बेडचं रूपांतर सीटमध्ये आहे, ज्याच्यावर बसू शकतो, इथं पाय वगैरे ठेवू शकतो. आणि या बेड खाली आपण आरामात दहा इंची बेस ट्यूब किंवा दहा इंची एअरबॉक्स जो आहे तो आरामात ठेवू शकतो. पाठीमागे कस्टमर चॉईसचा फोटो देखील आपण टाकून देत असतो त्यांच्या आवडीनुसार. आपलं हे वरचं सिलिंग आहे, सिलिंगला सगळी लॅमिनेशन कोटिंगमध्ये लाईटिंग येते. पुढच्या बाजू बाजूला असा बॉक्स येतो, बॉक्सला देखील आपली लाईटिंग येते. आपला फॅन देखील येतो त्याच्यामध्ये, हवेचं स्पीड देखील भरपूर असतं, फॅन क्वालिटी राहतो. तसेच आपण या ऑप्शनला इथं नंतर साऊंड बसवण्याचे ऑप्शन ठेवत असतो. गाडी आपण आता ड्रायव्हर साईडने लुक दाखवून देऊ. तर ड्रायव्हर साईडचा लुक पाहून घ्या. आपल्या हे बजेटमधील सर्व काही यातमध्ये वस्तू इन्क्लूड आहे, जसं स्टेअरिंग कवरपासून ते सीट कवर. आता सीट कवरला काही कस्टमरची रिक्वायरमेंट असते की फोम वगैरे भरायचा, तो देखील आपण फ्री ऑफ कॉस्ट भरून देत असतो. आणि बाकी जे काही ओव्हरऑल लुक दिसत असेल तो आपल्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवत आहेत. बरं सर, आपले जे काही गाडीचे कस्टमर आहेत ते आपल्याला ह्या सीटचं बेडमध्ये रूपांतर करून दाखवतील. या गाडीला हँडब्रेकला देखील ऑप्शन देत असतो आणि गिअरला देखील असा ऑप्शन देत असतो, जेणेकरून काही अडचण नाही. तर सर आपले आता बेड करून दाखवत आहेत. बेड केल्यानंतर पूर्णपणे मोठा स्पेस तयार होतो, ज्याच्यावर आरामात बसू शकतं आणि झोपू देखील शोप शकतो. अशा प्रकारचा पूर्णपणे मोठा स्पेस आहे. बरं सर, काय सांगताल आपल्या कामाबद्दल?
काम एकदम व्यवस्थित आहे आणि कामाबद्दल कुठलीही तक्रार येत नाही.
हां, अच्छा
सगळे लेबर वगैरे व्यवस्थित आहे, सगळं टेन्शन नाही कुठल्याच गोष्टीचं.
अच्छा
जसं पाहिजे मला तसं करून भेटलेलं आहे.
अच्छा, ओके सर, ओके ठीक. देण्यासाठी कशी प्रोसेस केली?
बरं, मी यांना अगोदर मी येण्यासाठी आठ दिवस थांबलो.
हम्म
आठ दिवस थांबल्याच्या नंतर आल्याच्या नंतर यांच्याकडनं मी सगळं माहिती करून घेतलं अगोदर त्यांना.
हम्म
नंतर माहिती झाल्याच्यानंतर ॲडव्हान्स दिला आणि माझी गाडी नंतर मला तारीख दिल्याच्या नंतर मी मी त्या तारखेला आलो.
हम्म हम्म
मला गाडी रेडी करून त्यांनी आज चार तासात रेडी करून दिलेली आहे.
ओके सर, म्हणजे काय अडचण नाही.
हां, काहीच अडचण नाही आलेली मला.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके.